राधानगरी.
त्यामध्ये संपूर्ण जनतेमध्ये या घटनेचा आक्रोश, त्या जनतेचा निषेध, त्या घटनेचा निषेध करण्यात येत आहे. संपूर्ण कुटुंबाचा जो आक्रोश असतो, आक्रोश आहे, ते पाहून संपूर्ण भारतीयांच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू थांबेनासे झालेले आहेत. सर्व कुटुंबातील आपले कर्ते धर्ते जे लोक होते गमावलेले आहेत. या घटनेचा निषेध या ठिकाणी या राजापेठ परिसरामध्ये युवा स्वाभिमान पार्टी, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सन्माननीय खासदार नवनीतजी राणा या ठिकाणी श्रद्धांजली देत आहेत आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये.
बहुत ही गर्मी है यार.
फुलं टाकू दे सगळे असे जा, त्यांना इथं होत्या सगळ्यांना. आता आपण असे ऐकून हा अजय त्या भाईचा खडा करतो आपण इधर जाएंगे. त्यांना असं आता आपण असे होऊन जा.
आपण समोर चाललो असं.
हा तेच तर म्हणतो मी. गाई आहे काय?
चला बोला.
हा त्यांना असं उभं करणार आता इकडून.
हा, तेच करून
हा ए, आजूबाई आजूबा असं उभं करा.
हा,
सांगून द्या भाभी, भाभी सांगून द्या तुम्ही असे या म्हणा, आम्ही असे येतो.
भाभी एक एक येऊन जा ना.
सर्वांना विनंती आहे अगदी शांततेमध्ये या ठिकाणी श्रद्धांजली द्यावी, जेणेकरून गर्दी होणार नाही.
हेमंत, लाईट आएगा ना उससे वैसी
आणि ज्यांचं श्रद्धांजली देणं झालेलं असेल त्यांनी कृपया त्या ठिकाणावरून थोडं बाजूला हटावं, जेणेकरून बाकीच्यांना सुद्धा या ठिकाणी या मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली देता येईल.
एवढ्या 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 होणार नाही. मग हो जा ना, जा जा जा. असे घ्या ना सगळे असे. दादा असे घेऊन घ्या सगळे. नाही नाही, घ्या बॅनरच्या पुढे.
हो या ठिकाणी सर्वांची श्रद्धांजली फुलं वाहून झाली असेल तर कृपया आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय माजी खासदार नवनीतजी राणा यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आपण मौन श्रद्धांजली या ठिकाणी घेणार आहोत.
नाही होऊन जा अशा असे होऊन जा ना असे.
भाऊ इकडे रे.
हो ना, त्यांना ते सांगत आहे.
सर्वांचं फुलं वाहून झालं असेल तर कृपया थोडंसं बाजूला हटावं. आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मौन श्रद्धांजली सुद्धा घेणार आहोत. ज्यांचं झालं असेल कृपया थोडंसं बाजूला हटावं. आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मौन श्रद्धांजली घेणार आहोत. कृपया सर्वांनी कृपया बाजूला हटायचं हटायचं आहे. जम्मू काश्मीर मधील
समोर समोर द्या.
थोडंसं समोर येतात इकडे ताई, थोडंसं मागे आहे, मागे. आपण सर्वांच्या वतीनं आपण मौन श्रद्धांजली घेणार आहोत. सर्वांचं फुलं वाहन झालं असेल कृपया मागे या, मागं ताई
तुम्ही हातात घ्या ना त्या.
मागं मागं अशा अशा
अजू वी वी करायला लावी. आणि मेणबत्त्या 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 हातात घ्या, मेणबत्त्या हातात घ्या ना.
हातात पकडा काही होत नाही ना. अहो, हातात घ्या नाही, असे होऊन जा एका साईडनं. समजा भाभीजी एकूणच जाता, भाभीजी एकूणच जाता समोर मग.
इकडे येऊन जा.
इकडे बाया घे इकडे थोड्याशा. ह्या बाया इकडे इकडे घ्या बाबा.
लावून ठेवायचं का? या बाजूने बाया घ्या ना. इकडे येऊन जाणार असे.
ज्यांचं झालं असेल कृपया इकडे येऊन जा.
इकडे इकडे या इकडे इकडे या या हो इकडे या ना.
बाया इकडे घ्या थोड्याशा इकडे. या या मॅडम तुम्ही इकडून जा.
हे मधातले गॅप सोडून द्या फक्त. असा असा फोटो काढायचा ना.
मोमबत्ती सुलगाव.
अरे इकडल्या साईडनं वा मधात फोटो काढायचा आम्हाला.
असं या बाजूने वा.
या ना इकडे. माग माग माग
सर्वांना विनंती आहे कृपया शांतता ठेवावी.
नाही नाही माग माग.
या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीनं सन्माननीय माजी खासदार नवनीतजी राणा यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांनी कृपया उभं राहायचं आहे. मौन श्रद्धांजली देण्याकरता सर्वांनी कृपया उभं राहायचं आहे.
वा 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 वा.
पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्या निष्पाप नागरिकांचा बळी गेला, ज्यांच्यावर हल्ला चढवून त्यांना मृत्युमुखी पाडलं, अशा सर्व निष्पाप नागरिकांना परमेश्वर शांती प्रदान करो. त्याचबरोबर या ठिकाणी जखमी झालेले नागरिक लवकरात लवकर बरे व्हावं याकरता परमेश्वराजवळ आपण प्रार्थना करत आहोत. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मौन श्रद्धांजली या ठिकाणी आपण देत आहोत. कृपया सर्वांना विनंती आहे की आपण दोन मिनिटं मौन श्रद्धांजली आपण देत आहोत.
जरा सा बड़ा घेरा बनाओ तो जरा ज्यादा लोग आते हैं. थोड़ा
या ठिकाणी मौन श्रद्धांजलीला आपण सुरुवात करणार आहोत.
अच्छा हो गया.
ओम शांती शांती शांती. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी त्याचप्रमाणे युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीनं दहशतवादी हल्ल्यामध्ये मरण पावलेल्या सर्व निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम सन्माननीय माजी खासदार नवनीतजी राणा यांच्या उपस्थितीमध्ये आपण सर्वांनी घेतला आणि खऱ्या अर्थानं परमेश्वर त्या सर्व मृत आत्म्यास शांती प्रदान करो आणि जे जखमी झालेत ते सर्व नागरिक लवकरात लवकर बरे हो हीच या प्रसंगी ईश्वरचरणी प्रार्थना करून या ठिकाणी हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण संपन्न झाला असं आयोजकाच्या वतीनं या ठिकाणी मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद.
तुम्ही तर सांगा.
ज्यांच्या हातात मेणबत्त्या आहेत त्यांनी कृपया या ठिकाणी लावून द्यावा.
बस बस, समोर जाऊ नका रे.
एक जण येणार आहे पकडायला.
कुठे आहे?
पकडा रे.
अरे एक जण या ना, कुठे आहे?
स्वप्नील तू ये ना, तू एकटं अरे एकटं एकटं एक एक जण एक जण. हो, स्वप्नील तू ये ना. स्वप्नील तिकडून जाय तू.
अरे अमरच्याच हातात दिली पुरी पुरी.
सर घ्या.
हे घ्या भाऊ.
अरे माझ्याकडे खूप स्वप्नील हे टाका त्याच्यावर.
हो, आहे घ्या. अरे स्वप्नील भाऊ आहे घ्या. अरे हा मोबाईल.
हो, हे स्वप्नील हे घे. हे स्वप्नील हे सो हे सामचा टी सामचा याचा
कॅमेरा मागे ना मोबाईल वाले. अमर अमर एक साइड कॅमेरा दोन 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 मिनिटं.
हे अमर
तू स्वप्न मागव थोडा मागे मागे बॅक साईड. अ स्वप्नील हे टाक त्याच्यावर. लाईट कमी करा. अ दादा हे हे टाकता हेडफोन. लाईट लाईट
अरे एंडी हा जमलं जमलं. रेडी रोल रोल भाभी.
ओके बूम वरती घ्या दादा.
पाणावलेल्या डोळ्यांनी आज हल्ल्यातल्या शहीदांना आपण श्रद्धांजली दिली, काय सांगणार?
ज्या पद्धतीने या हिंदुस्थानमध्ये जे टेररिस्टच्या माध्यमातून जे टेररिस्ट फक्त नाव आहे आणि या भारतावर ज्यांच्या गेल्या काही वर्षापासून जे डोळा लावून ते लोक आहे, ते असे काही मुस्लिम जे पाकिस्तानचे टेररिस्ट म्हणून आमच्या देशामध्ये आले. जेव्हा सगळे व्हिडिओज ते लहान मुलाचं बाईट पाहून तू कलमा बोल, कलमा बोल, तू मुसलमान आहे, कपडे काढेपर्यंत त्यांनी परीक्षा घेतली आणि जेव्हा त्यांनी म्हटलं की मी हिंदू आहे आणि त्यांना झिरो पॉईंटवर त्यांना गोली झाडण्यात आल्या. बायकांच्या समोर लाईफ पार्टनर समोर एक नवऱ्याला कसे मारण्यात आले आणि ती बायकोनी जेव्हा म्हटलं की मेरे आदमी को मारा, मुझे भी मारो, तब उन्होंने बोला की जाऊन तुमच्या मोदीला सांगा म्हणते. मला वाटते की हा क्रूर पद्धतीचं आज सगळे माध्यमाचे जेव्हा मी न्यूज चॅनलवर बहस पाहत आहे तर बरेचसे पत्रकार पाकिस्तानवरनं बोलतात आहे कि तुम आके तो देखो, तुम्हारे स्वागत के लिए हम खड़े हैं. और उनको एक चीज बताना चाहूंगी, एक बार तुम घुस गए, तुम हमें क्या निमंत्रण दोगे? तुम्हारी आंख सिर्फ हिंदुस्तान पे रख के देखना, तुम्हारी आंख निकालने का काम हमारे देश के प्रधानमंत्री करेंगे. अभी सिर्फ पानी बंद किया है, आने वाले समय में तुम दाने दाने के लिए पाकिस्तान के जो भी टेररिस्ट और मुसलमानों ने जिस तरीके से हमारे हिंदुस्तानियों पे ज्या पद्धतीने तुम्ही हल्ला करण्यात आलाय, एक एक का बदला गिन गिन के बदला लिया जाएगा. सिर्फ पानी बंद किया है हिंदुस्तान ने, तो आने वाले समय में तुम्हारी औकात तुम्हें स्पष्ट दिखाई देगी. आणि त्याच्यानंतर आज ज्या पद्धतीने मोदीजींनी आमच्यासारखे लोकांना हिंमत दिली आहे की डरना नहीं, हमें लड़ना है, डरना नहीं है. नाईन्टीन सिक्स्टीचं करार सुद्धा आपण रद्द केला आणि पाणी बंद केला. आणि आने वाले समय में मैंने तो पहले भी कहा है, एक खून का बदला दस से लेंगे और दस खून का बदला हजारों से लेंगे. हम पहले भी डरते नहीं थे, आज भी डरते नहीं है और आने वाले समय में भी ये हिंदुस्तान में रहने वाला कोई भी नागरिक ये आपसे डरेगा नहीं. आप सिर्फ खौफ पैदा करने के लिए हिंदुस्तान में आए हैं, हम तुम्हें खौफ से खत्म करने के लिए पाकिस्तान आएंगे, याद रखना.
भारत माता की
जय.
I N S
युद्धाभ्यास चालू आहे I N S Vikrant. युद्धाभ्यास माहिती आहे मला, युद्धाभ्यास होणार आहे. सगळं बोलली ना. काय याच्यावर अजून काय? हिंदीत मी मिक्सच बोलली आहे, मी सगळं बोलली.
लाईव्ह दोन मिनिटात फोन करतो.
हेलो, लाइव दो मिनट में बंद है ना। तो मार ही नहीं सकता, मेरे हाथ में गिर गई है, बैग है, ये ये है, बाइक भी हो गई, सब हो गई, thank you, bike हो गई, ठीक है।
तपोवनपासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट लेक.